हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. न आवडणारी भाजी वापरून बनवूया सोलाण्याच्या टिक्क्या. वाटी पोहे घेतलेले, स्वच्छ पाण्याने धुवून थोडेसे भिजत ठेवूया. पद्धतीने या पाटीमध्ये असे भिजत ठेवलेले, तर तोपर्यंत आपण प्रथम वाटण करून घेऊया. अर्धा चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, आलं आणि लसूण, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपण याचं प्रथम वाटण करून, वाटण तयार झालंय तर त्यामध्ये आता बाजारात भरपूर प्रमाणात असे हे ओला हरभरा म्हणजे सोले येत आहे, तर त्यापासून आज आपण वडे बनवणार आहोत. तर प्रथम हे मिक्सरला असे लावून घेऊया आणि याचा बारीकसर असा भरडा बनवून घेणार आहोत. हे कच्चेच हरभरे घेतलेले आपण. थोडं वाटण तयार झाल्यानंतर ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. वाटण तयार करून घेतलेलं आहे व्यवस्थित. पोहे कुचकरण्याच्या आधी आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे कमी जास्त, हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. आपण वाटणामध्ये पण जिरे घेतलेले, थोडंसं लाल तिखट टाकलंय, हिरवी मिरचीचं प्रमाण मी कमी घेतलंय त्यामुळे त्यामध्ये टाकतेय मिरपूड. आता आपण हे पूर्ण साहित्य असं व्यवस्थित कुस्करून घ्यायचं. आधी सोले बारीक केले होते तर ते यामध्ये काढून घेत आहे. कोणालाही न आवडणारी अशी ही शेपूची भाजी पण पचनास योग्य असणारी ती आपण आता त्यामध्ये टाकून घेत आहोत. अर्धी वाटी टाकली आहे मी. आणि आता आपण हे मिश्रण सगळं असं मिक्स करून घेऊया. सगळं एकत्र केल्यानंतर आपण त्यामध्ये लागेल त्या प्रमाणामध्ये पीठ टाकून घेणार आहोत. कोणी भाजणीचं टाकलं तरी चालतं किंवा ज्वारी, बाजरी आणि तांदूळ याचं मिक्स जे पीठ असतं ते टाकलं तरी चालतं. आणि आता बाइंडिंगला जेवढं पीठ लागेल तेवढं आपण टाकून एकत्र करून घेऊया. साधारण आपण हे असं पीठ मळून घेतलंय तर त्यामध्ये आता शेवट आपण हा एक अर्धा कांदा चिरलेला आहे तो टाकून घेऊया. त्यामध्ये टाकून घेत आहे लिंबाचा रस, थोडंसं तेल टाकूया आणि व्यवस्थित मळून आपण आज वडे बनवत आहोत. बारीकशा अशा टिक्क्या पण बनवू शकतो. थोडंसं पातळ करायचं आणि अशा छोट्या छोट्या टिक्क्या करून त्या तळून घ्यायच्या आहे. ह्या टिक्क्या पण खायला खूप छान लागतात.
हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आपण ह्या छोट्याशा अशा टिक्क्या तयार करून ह्या तळून पण अशा घेऊ शकतो. आता आपल्या टिक्क्या तयार झाल्या आहे खाण्यासाठी, काढून घेऊया. अशा प्रकारच्या टिक्क्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.